बघा तुम्ही डोळ्यासमोर तुमच्या दिलं एकाला, होत नसून आपलं होत असून आपल्याला दिलं जात नाहीये. ही आपल्या जातीचा, आपल्या पोरांचा अपमान सहन करू नका, अपमान सहन करू नका, अपमान सहन करू नका.
सर्वांना जय मल्हार. मिस्टर जरांगे, शेवटी तुम्ही धनगरांच्या विरोधात गरळ ओकलीच ना? आत्ता कुठे धनगरांचे किल्लारी कुटुंबाचे सर्टिफिकेट रद्द झालेत. आणखी खूप मोठी लढाई धनगरांची बाकी आहे, तरच आत्ता तुमच्या पोटात दुखत आहे. तुम्ही मागच्या वर्षी चौंडीला गेला होता, तिथे म्हणला होता की धनगरांची लढाई लढू, धनगरांच्या आरक्षणासाठी लढू. त्याच्यानंतर तुम्ही एक ब्रश शब्दही काढलेला नाही. जरांगेचं रंग बदलणं बघून सरडाही लाजेल असं आम्हाला वाटतं. काही दिवसांपूर्वी पडळकर साहेबांच्या अंगावर तुम्ही चपला फेकण्याचा प्रयत्न केला जरांगे पाटलांच्या समर्थकांनी, महादेव जानकरांच्या गाडीवर चपला फेकण्याचा प्रयत्न केला, आदरणीय प्रकाशांना शेंडगेंच्या गाडीवर चपला फेकण्याचा प्रयत्न केला आणि काही दिवसांपूर्वीच श्री लक्ष्मण हाके यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न जरांगे समर्थकांनी केला. हे धनगर द्वेष काही लपून राहिलेला नाही. आता तर तुम्ही म्हणालात की आमचा अपमान आहे, धनगरांना हक्काचं आरक्षण मिळतंय, तर तुम्ही असं म्हणालात की हा आमचा अपमान आहे, धनगरांना न मिळणारं आरक्षण मिळतंय असं तुम्ही म्हणालात. म्हणजे इतका धनगर द्वेष हा काही लपून राहिलेला नाही. तुम्ही जर चार इयत्ता जास्त शिकलेला असतात, थोडं जास्त शिकलेलं असतात, तर तुम्हाला लक्षात आलेलं असतं की आमचं आरक्षण, धनगरांचं आरक्षण हे संविधानिक आहे, संविधानाला धरून आहे. धनगर आरक्षणाला विरोध म्हणजे संविधानाला विरोध. संविधान विरोधी जरांगेंना मला हे सांगायचंय. जय मल्हार, जय भीम, जय ओबीसी.